राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने माझी संपत्ती वाढवून दाखवली, छगन भुजबळ. भोकर काँग्रेसच्या 5 नगरसेवकांनी बनावट कागदपत्र दाखवल्यामुळे याचिका दाखल. बीएलओची आज विशेष बैठक. उद्यापासून नांदेड जिल्ह्यात 2 दिवसाआड पाणी पुरवठा. हवामान आधारित पीक विमा योजनेसाठी नांदेड जिल्ह्याची निवड. भारत आणि बांगलादेशमधल्या वन-डे मालिकेला आजपासून सुरुवात. आता बातमीपत्र विस्ताराने. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने माझी संपत्ती वाढवून दाखवली, माझी प्रतिमा मलिन करून मला राजकारणातून उठवण्याचा हा डाव आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी दिली आहे. एसीबीच्या छाप्यानंतर छगन भुजबळ यांनी पहिली मुलाखत दिली आहे. त्यावेळी भुजबळांनी हा आरोप केला, माझ्या संपत्तीचे आकडे दुप्पटीने फुगवून सांगितले जातात, मी काहीही गैर केलं नाही, चौकशीतून सर्व सत्य बाहेर येईल, असं म्हणत छगन भुजबळांनी सर्व आरोप फेटाळून लावले. एका वृत्तवाहिनीशी बोलताना संपत्ती वाढवून दाखवली, शुभदा सोसायटीत एकच फ्लॅट आहे, सुखदामधील फ्लॅट 2000 चौरस फुटांचा दाखवला, तर 800 चौरस फुटाचा माणेक मेहेल 1200 चौरस फूट असल्याचं दाखवलं. तुमचं नाशिकमधील जागा मामाने दिलेली आहे, असा दावा भुजबळांनी केला. माझी प्रतिमा मलिन करण्याचा आणि मला राजकारणातून उठवण्याचा डाव आहे, असा आरोप छगन भुजबळ यांनी केला. मात्र त्यांनी कोणाचंही नाव घेण्याचं टाळलं, परंतु मी एकटा नाही, पक्ष माझ्या पाठीशी आहे, असंही त्यांनी नमूद केलं. नुकत्याच पार पडलेल्या नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2015च्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडून आलेल्या 5 नवनिर्वाचित नगरसेवकांविरुद्ध सदस्यत्व रद्द करण्यासाठी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय भोकर येथे याचिका दाखल करण्यात आली आहे. तर उपाध्यक्षपदी असलेले गोविंद बाबा गौंड यांच्या उपाध्यक्षपदाविरुद्धही जिल्हाधिकारी कार्यालयात याचिका दाखल करण्यात आली आहे, अशी माहिती माजी आमदार बापूसाहेब गोरठेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. भोकर नगर परिषदेच्या पार पडलेल्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या 4 उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र दाखल करताना आपल्या शपथपत्रात अपत्य, मालमत्ता, गुत्तेदारी व बनावट कागदपत्र आधारे खरी माहिती लपवून खोटी माहिती दिल्याने नगर परिषद उपाध्यक्ष गोविंद बाबा गौड पाटील यांना कलम 452 भांदवी अन्वये भोकरच्या प्रथम सत्र न्यायालयाने 2 वर्षाची शिक्षा व दंड सुनावल्याने व उपाध्यक्षपदाची निवडणूक लढविताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराने त्वरित आक्षेप घेतल्यानंतरही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने राजकीय दबावापोटी त्यांनी अर्ज कायम ठेवला व हा रद्द करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना असल्याचा निर्णय दिला. त्याविरुद्ध जिल्हाधिकारी यांच्याकडे त्यांचे उपाध्यक्षपद रद्द करण्याची याचिका दाखल केली आहे. त्या निवडून आलेल्या 5 नगरसेवकांचे सदस्यत्व रद्द करण्यासंबंधी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निवडणूक रिंगणातील काही उमेदवारांनी व अन्य एकमताने जनहितार्थ याचिका अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय भोकर येथे न्याय हक्कासाठी दाखल केली आहे. यात रेणुका निळकंठ वर्षेवार, अफसरी बेगम गफ्फार, सुवर्णा वाघमारे, मीनाताई दंडवे व गोविंद बाबा गौड या नगरसेवकांचा समावेश आहे. याचिकाकर्त्यांची बाजू ॲडव्होकेट शैलेश देशमुख हे मांडत आहेत. या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सुभाष पाटील घोगरीकर, शहराध्यक्ष दत्ता पांचाळ, जगन शेळके, जवाजुद्दीन बरबडेकर, माजी नगराध्यक्ष सुभाष कोंडलवार आदींची यावेळी उपस्थिती होती. मतदार यादीतील मतदारांचे जास्तीत जास्त आधार क्रमांक विहित मुदतीत गोळा करून कार्यक्रम 100% यशस्वी करण्यासाठी बीएलओ म्हणून नियुक्त शिक्षकांची विशेष बैठक आज दिनांक 18 जून रोजी दुपारी 4 वाजता आयोजित केल्याची माहिती तहसीलदार नांदेड यांनी दिली आहे. या बैठकीस अनुपस्थित राहिल्यास कारवाई केली जाईल असेही त्यांनी कळविले. मतदार नोंदणी अधिकार तथा उपविभागीय अधिकारी जयराज कारभारी, तहसीलदार महादेव किरवले, गट शिक्षणाधिकारी KP सोने हे बैठक घेणार असून जे शिक्षक बैठकीस हजर राहणार नाही त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई अनुसरली जाईल. त्यामुळे सर्व बीएलओ म्हणून नियुक्त शिक्षकांना सदर बैठकीस हजर राहावे असे आवाहन सोने यांनी केले आहे. राष्ट्रीय मतदार याद्या शुद्धीकरण व प्रमाणीकरण कार्यक्रम NERPAP अंतर्गत जे मतदार संबंधित बीएलओ यांना त्यांच्या आधार क्रमांकाची माहिती देणार नाही अशा मतदारांचे नाव मतदार यादीतून कमी करण्याची कारवाई जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडे करण्यात येईल. त्यास्तव सर्व जनतेने देखील त्यांच्या यादी भागास नेमून दिलेल्या संबंधित मतदान केंद्रस्तरीय अधिकारी बीएलओ यांच्याशी संपर्क साधून आपले आधार क्रमांकाची माहिती त्यांच्याकडे द्यावी असे आवाहन तहसीलदार महादेव किरवले यांनी केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. विष्णुपुरी प्रकल्पात बुधवारी सकाळी 8 वाजेपर्यंत 13.22 दशगमी साठा उपलब्ध झाला असून नुकत्याच झालेल्या पावसामुळे प्रकल्पात 15% पाणी वाढले आहे. त्यामुळे मनपाने पवित्र रमजान महिन्याच्या प्रारंभापासून 2 दिवसाआड पाणी सोडण्याचा निर्णय घेतला आहे. मागील वर्षी पावसाळ्यात 100% जलाशय भरले असतानाही पाण्याचा बेसुमार उपसा व अपव्ययामुळे शहराला उन्हाळ्यात पाणी टंचाईला सामोरे जावे लागले. अगदी शेवटच्या टप्प्यात काळेश्वर येथील विहिरीतून गाळ उपसून पाणी पुरवठा केला. दरम्यान जिल्ह्यात मृगाचा पाऊस चांगला बरसल्याने नदीपात्रात पाण्याचा एवा वाढला. विष्णुपुरी प्रकल्पाच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. त्यामुळे मनपाने आता 2 दिवसाआड पाणी सोडण्याचा निर्णय घेतला आहे. नागरिकांनी पाण्याचा दुरुपयोग टाळावा असे आवाहन महापौर शैलजा स्वामी, आयुक्त सुशील खोडवेकर यांनी केले आहे. अपुरा पाऊस, पावसातील खंड आणि अतिवृष्टीसारख्या परिस्थितीमध्ये होणाऱ्या पिकांच्या नुकसानीबद्दल केंद्र व राज्य शासनाने सुरू केलेल्या हवामान आधारित पीक विमा योजनेसाठी नांदेड जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. मराठवाड्यातील केवळ 2 जिल्ह्याची निवड या योजनेसाठी झाली असून त्यात नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे. चालू वर्षी खरीप हंगामाच्या हवामान आधारित पीक विमा योजनेसाठी राज्यातील औरंगाबाद, नागपूर, अमरावती, पुणे, नाशिक आणि कोकण या 6 महसूल विभागातील प्रत्येकी 2 जिल्ह्यांसाठी म्हणजेच एकूण 12 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. त्यात मराठवाड्यातील 2 जिल्हे आहेत. मराठवाड्यासाठी सोयाबीन, ज्वारी, उडीद, मूग ही पिके अधिसूचित करण्यात आली असून नांदेड जिल्ह्यातील कापूस, सोयाबीन, उडीद व मूग ही पिके अधिसूचित करण्यात आली आहे. या योजनेसाठी शेतकऱ्यांना बँकांमध्ये अंतिम प्रस्ताव दाखल करण्यासाठी 30 जूनपर्यंत मुदत देण्यात आली आहे. कर्जदार बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी मात्र थोडी अधिकची मुदत देण्यात आली आहे. यावर्षी राज्य शासनाने पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना वैयक्तिक पातळीवर होणाऱ्या नुकसानीची भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. भूस्खलन, पूर, गारपीट आदीमुळे स्थानिक पातळीवर पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने मदत देण्यात येणार असल्याची माहितीही प्राप्त झाली आहे. भारत आणि बांगलादेशमधल्या वनडे मालिकेला आजपासून सुरुवात होत आहे. दोन्ही देशांमधला फतुल्ला इथला एकमेव कसोटी सामना पावसाने वारंवार व्यत्यय आणल्यामुळे अनिर्णित राहिला होता. आता वनडे मालिकेत तरी दोन्ही संघांमधील टक्कर रंगतदार ठरेल अशी अपेक्षा आहे. दोन्ही संघांमध्ये आजवर झालेल्या 29 वनडे सामन्यापैकी 25 वेळा भारतानं विजय साजरा केला आहे, तर 3च सामने बांगलादेशनं जिंकले आहेत. कसोटी कर्णधार विराटकडून टीम इंडियाची सूत्र वनडे कर्णधार धोनीच्या हाती गेली आहेत. धोनी ब्रिगेड आता बांगलादेशवर निर्विवाद वर्चस्व गाजवणार की बांगलादेश एखादा चमत्कार करणार याविषयी चाहत्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात.
मोदी अॅपद्वारे साधता येईल थेट पंतप्रधानांशी संवाद, युजर्सला थेट मेसेज व मेल. राज्यात ऑगस्टपासून एक राज्य एक कोशागार पद्धत अंमलात येणार असून ऑनलाईन चालन भरता येणार. दिल्लीत हवा प्रदूषणाने रोज 80 बळी. भारतातील बॉक्सिंगची सूत्रे अस्थायी समितीकडे. भुजबळांवरची कारवाई योग्यच, अण्णा हजारे. निधन वार्ता. बसय्या आप्पा मठवाले, किसनराव काळे, दीपक लव्हेकर. आजचे वाढदिवस. अमिताभ गुप्ता, प्रज्ञा सरवदे, मंगल धिल्लोन, प्रतोष भिसे, महावीर जैन, उत्तम चक्रावर, अविनाश पारदे, जयश्री सोनी, दशरथ चौधरी, शाम नलगे, शिवाजी भालेराव, विश्वा बोराटे या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे तापमान 32 अंश सेल्सिअस, उद्याचे तापमान 35 अंश सेल्सिअस राहील. आजचे सुविचार. लक्ष्य साध्य करण्यासाठी केवळ चांगले विचार असून उपयोग नाही, तर त्या विचारांना योग्य प्रवाहात आणणारी तुमच्यासारखी चांगले माणसे मिळणे हे खूप महत्त्वाचे आहे. सतीश साबळे, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने माझी संपत्ती वाढवून दाखवली, छगन भुजबळ. भोकर काँग्रेसच्या 5 नगरसेवकांनी बनावट कागदपत्र दाखवल्यामुळे याचिका दाखल. बीएलओची आज विशेष बैठक. उद्यापासून नांदेड जिल्ह्यात 2 दिवसाआड पाणी पुरवठा. हवामान आधारित पीक विमा योजनेसाठी नांदेड जिल्ह्याची निवड. भारत आणि बांगलादेशमधल्या वन-डे मालिकेला आजपासून सुरुवात. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.